नमस्कार. विविध आदिवासी व सामाजिक संघटनांनी पुकारलेल्या नवापूर व चिंचपाडा शहर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. 7 दिवसापूर्वी नंदुरबार येथील वर्दळीच्या सिंधी कॉलनीतील बाजारपेठेत भर रस्त्यावर तरुण जयेश राजू भिल यांच्या निर्घृण खून झाला होता. या घटनेने नंदुरबार जिल्ह्यात तीव्र संतापाची लाट उसळून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांना फाशी शिक्षा व्हावी या मागणीसाठी आणि आदिवासी समाजाच्या तरुणावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज सोमवारी नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. विविध आदिवासी व सामाजिक संघटनांनी केलेल्या बंदच्या आवाहनाला व्यापारी, कामगार व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बंद दरम्यान शहरातील सर्व व्यापारी आस्थापना, भाजी मार्केट, ज्वेलर्स, कापडाची दुकाने व इतर व्यावसायिक ठिकाणे दिवसभर बंद राहिली. अत्यावश्यक सेवा वगळता मुख्य रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळाला. या बंद दरम्यान कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्यासह उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित अहिरे, जितेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोहसिन शेख, विसरवाडी.
जय आदिवासी. जे नंदुरबारला जे खुनाचा प्रकार घडला, त्याच्या निषेधार्थ आम्ही जे शनिवारी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिले होते की 22 तारखेला सोमवार रोजी नवापूर बंद, त्याला पूर्णपणे साथ मिळाली आहे. म्हणून आम्ही व्यापारी वर्गांचं व पोलीस प्रशासनाचा आभारी आहे. आज घटस्थापनेचा दिवस आहे, तरी पूर्ण प्रकार आम्हाला नागरिकांचा व व्यापारी लोकांचा साथ मिळाला, म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो.
दिनांक 16 रोजी नंदुरबार येथे आमच्या आदिवासी भावाची जी निर्घृणपणे हत्या झाली होती, त्याच्या निषेधात आम्ही आज 22 सोमवार रोजी जो बंद पुकारला होता, माननीय पोलीस निरीक्षकांना जे आम्ही निवेदन दिलं होतं बंदचं, नवापूर शहर व नवापूर तालुका बंदचे जे निवेदन दिलं होतं, त्याला पूर्णपणे या व्यापारी बंधूंनी आणि नवापूर शहरातील तमाम दुकानदारांनी सहकार्य केले. त्याबद्दल सर्वांचे आभार. जय आदिवासी.